तुम्ही शूटिंग दाखवून घ्या.
हे घे पहिलं.
घेतलं ना?
असं असं कोण
हे रवी भाऊ, इकडे थांब ना, थांब 2 मिनिटं, करू नका करू.
सगळं करू.
आज दिनांक 1/2/2025 रोजी या ठिकाणी आत्ताच बोलले की आत्ताच चुकलेले 27 तारखेला, 27 ते 28 तारखेला या ठिकाणी बाबासाहेब फाउंडेशनवरती एक मिटिंग केला होता.
थोडं मागे सारखा तुम्ही.
तर निष्काळजीपणामुळे ही घटना घडली.
हो, तुम्ही थोडं मागे सारखा.
एकाच हप्त्यामध्ये तुम्ही घटना घडलेली आहे. हो, थांबा बाजूला. या ठिकाणी थोडं हप्ता अगोदर, हो, एक हप्ता अगोदर, ऐका ना, एक हप्ता अगोदर शिव साहेबांना होती आणि सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावायला सांगितलं होतं. परंतु सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावले नसल्यामुळे हा प्रकार घडलाय. हे थांबा एक मिनिट. कोण बरोबर करू नका, कर्मचारी. ही घटना हे आता चुकलेले शिवसाहेबांना तात्काळ एका सीसीटीव्ही लावण्याचे आदेश दिले होते, नंतर त्यांनी कॅन्सल केले. पण कॅन्सल का केले? कारण अशी चुकीच्या घटना घडते शिवच्या कार्यकाळामध्ये. एकाच हप्त्यामध्ये दुसरी घटना ही. पहिले या ठिकाणी मुतून गेला ते एकदम, त्याला मी तात्काळ सस्पेंड केले. त्यातून या साईडला मी चुकलेलं आहे, या साईडने मी चुकले, आताच चुकलेले आहे, ताजे एकदम. आपल्या बापाच्या कुठेच होईल. एकाच हप्त्यात दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. शिवसाहेबांनी याचं गांभीर्य नाही हे लक्षात ठेवा. म्हणून मी शासनाला विनंती करतो तर शिवसाहेबांनी तात्काळ याची बदली करत यावा, अन्यथा भीम सैनिकांना कोणत्याही प्रकारचा चूक भेटू शकतो कोणत्याही कार्यकर्त्याला, लक्षात घ्या. शिव असो, कर्मचारी असो. म्हणून मी विनंती करत शासनाला अशा नालायक अधिकाऱ्याला या ठिकाणी सस्पेंड करण्यात यावं आणि दुसरा अधिकारी या ठिकाणी देण्यात यावा.
हे आपणच आपण हे करतो असं हो.
वायरी काढून घेतो.
नाही नाही, जाऊ दे वायरी.
हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर चुकलेलं आहे. हा, आता नगरपालिकेने ही अग्निशामकची गाडी बोलली आहे यासाठी धुण्यासाठी. एका हप्त्यामध्ये दोन वेळेस ही घटना घडली आहे 8 दिवसामध्ये. या ठिकाणी असं घडलंय. ही एक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी देखील नाही का, हे बा, इथं पण नाही का चुकलेले आहे. हे बा, या ठिकाणी देखील नाही का असे चुकलेले आहे बघा, आताच चुकलेले आहे. पण हे बघा, हे धुत आहे.